नमस्कार, दैवी कृपा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत असो.
बुध पंचविंशति नाम स्तोत्रं. अस्य श्री बुध पंचविंशति नाम स्तोत्रस्य प्रजापतिर्ऋषिः त्रिष्टुप् छन्दः बुधो देवता बुध प्रीत्यर्थे जपे विनियोगः. बुधो बुद्धिमतां श्रेष्ठो बुद्धिदाता धनप्रद प्रियंगुकलिका श्याम गजनेत्रो मनोहर ग्रहो मे रोहिणय्यो नक्षत्रेशो दयाकर विरुद्ध कार्य हन्तां च सौम्य बुद्धि विवर्धना चंद्रात्मजो विष्णुरूपी ज्ञानिज्ञो ज्ञानिनायका ग्रहपीडा हरोद्धार पुत्रधान्य पशुप्रदा लोकप्रिया सौम्यमूर्ती गुणदो गुणिवत्सला पंचविंशति नामानि बुधस्तेतानि या पठेत् स्मृत्वा बुधं सदा तस्य पीडा सर्वा विनश्यति. तदिन्नेवा पठेत्यस्तु लभते स मनोगतम्. इति श्री पद्मपुराणे बुध पंचविंशति नामस्तोत्र संपूर्णम. मराठी अर्थ. बुध पंचविंशती नामस्तोत्रामध्ये बुधाची 25 नावे आहेत आणि ती प्रजापती ऋषीशी संबंधित आहेत. त्रिषटुप छंदात दिले आहे. ज्या देवतेची उपासना केली जात आहे ती बुध आहे आणि या स्तोत्राचा जप करण्याचा उद्देश बुधाचा आशीर्वाद प्राप्त करणे आहे. बुध बुद्धिमान लोकांमध्ये सर्वात बुद्धिमान, बुद्धी आणि संपत्ती देणारा आहे. त्याचे सुंदर शरीर काळ्या रंगाचे आहे, सोनेरी डोळे आहे आणि तो खूप सुंदर आहे. इतर ग्रहांमध्ये कुशल आणि बुद्धिमान गृह, रोहिणीचा पुत्र, ताऱ्यांचा स्वामी, अत्यंत दयाळू आणि अडथळे दूर करणाऱ्या, वाईट करणाऱ्यांचा विरोध करणारा आणि शांती देणारा आणि बुद्धी वाढवणारा आहे. तो चंद्राचा पुत्र असून त्याला भगवान विष्णूचे रूप आहे. तो ज्ञानी आहे आणि ज्यांच्याकडे ज्ञान आहे त्यांचा नेता आहे. तो ग्रहांमुळे होणारे संकट दूर करतो आणि पत्नी, मुले, संपत्ती आणि पशुधन देतो. कोमल रूपाने तो जगाला प्रिय आहे. तो चांगल्या गुणांनी परिपूर्ण आहे. जो कोणी या 25 नावाचा उच्चार करेल त्याला बुधाचा आशीर्वाद मिळेल. भगवान बुधाचे नेहमी स्मरण केल्याने सर्व दुःखांचा नाश होतो. जो कोणी बुधवारी या नामांचा जप करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नोटिफिकेशनची बेल दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.